नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय तुमचं? काय नाही, काय करायचं आज जरा व्हिडिओला टाइमच झाला बघा. ह्यांनी गेले तर रानात तिकडं वाड्यावर, ते आलंच नाही तर मला चटणी पॅकिंग कराय सांगितली. पुन्हा ही खुरपायचं आहे आणि ओलवून ठेवलंय बघा काल, ह्याला तुम्हाला दाखवते आता कसं खुरपायचं. आल्यावर मला कालवा करणार, त्यापेक्षा तुम्हाला दाखवते की किती ओला आहे, कसं खुरपायचं तुम्ही सांगा ह्याला. हे बघा आता हे तुम्हाला दावते. हे बघा वल्ल नुसतं गार वला आहे बघा. हे जरी आपण असं खुरपाय गेलं ना चिखल येणार आहे ह्याला. वल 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 चिकाय नुसतं खुरपाय तर आलं पाहिजे की चिकुल हाय. हे गवात एवढं राहिलाय बघा बापा इथनं, हे एवढं खुरपलं होतं इकडं आणि हे मिरच्या एवढ्याच राहिल्या त्या इकडं सगळं झालंय ते कुळपून. हे त्या कोळा आपल्याला बी मला त्यातलं गवात काढायचंय. तो का दिसलं का गवात यायला लागलंय अजून त्यात बुडात. तो का ते पाणी दिले खात असल्यामुळे त्याला गवताला काय हेच नाही व कमीच नाही गवताला काय. हे खुरपून घ्यायचंय चांगलं आलं ते बघा कांदा आमचं सांगा कमेंटमध्ये कसं आलं ते. कांदा तेवढं निर्मळ दिसतं ते बघा माझं. मी खुरप्यानं खुरपून काढले तर वही हो का दिसलं का. आणि त्या कांद्याच्या अलीकडचं आहे ती लसूण आहे. लसणात जरा जरा तण आलंय. ती रोग आटलेली भाजी उपसून टाकायची, गारट्यानं रोग पडलाय बघा त्याच्यावर. हे उपसून टाकायचे हो का किती आलंय ही गवात. घोळ तितकाच, धनुरा तितकाच, माटाची भाजी तितकीच. रोग आलेला पण ह्यातलं शेंड चांगलं निघायला लागले तर वर. मी तर म्हणते आता ह्याला उपडावा का नाही उपडावा मेथीची भाजी हो काही. रोग आलता ह्याच्यावर, हे आकडून बसलो तो काही असं. आणि हे काही एकच झाले आता छान झाले. असं आलंय बघा आमचा लसूण बिसून. वांग्याला बी तुम्हाला दाखवते फुलं लागले ती. वांग कुठं लागलंय का एखादं मला बघू द्या आधी त्याला. पोरं झोपले ती बघा बापून आणू. म्हणलं चला तोपर्यंत इकडं व्हिडिओ काढून यावा. लेकरं बी काय सुधरू देत नाही ती. तुम्हाला दाखवते की फुलं टोचत्याला ह्या वांग्यात बसाय गेली का मला काटं टोचणार आहे तर. हो का फुल फुल दिसतंय का तुम्हाला इथं कुठं? तिथं फुल तर खाली पडलंय हो का. हे दिसलं का वांग्याचं फुल? वांग्याला आमच्या फुल लागलंय बघा. वांगे आता खायला काय कमीच पडत नाही ती. सगळीकडेच कळ्या, सग प्रत्येक वांग्याला कळ्या लागायला लागल्या त्या बघा. पहिलं आयुष्यपतच किती बघा की माझं नशीब मोठा. मी फुलं बघायला आलती, तुम्हाला दाखवती वांग. वांग केवढं झालंय त्याला बघायलाच नाही वांग्याला. व तोडूनच घेते, मोठा आहे वांग. पाणी देते तर हिस्सा काढा वांगी सुद्धा बघत नाही तर. तरी म्हणते पहिली फुलं लागलेली कुठं तर वांग पाहिजे होतं तर वर तर गावलं. तुटं ना बघा मला एका हातानं. हे बघा ही वांग खाली आहे, दिसलं का? हे बघा ही वांग एकच एवढं वांग. वांगे बुडात लागते ती बघा बराबर. तुटं ना ह्याला काठी लागते या हे करायला, काट मागं सारायला आणि हे करायला.
काटं टोचत्यात आहे बघा, तुट ना तुटलं. हे बघा हे वांग, एकच वांग सापडलंय. अजून कुठं आहे का बघू. एका भाजीची तर वांगी निघली ना तर बाद झालं बघा मला. त्याला वांगी हुडकते कुठं आहे ती, बुडातनच बघावं लागते त्याला. हो वांगी बुडातच लागते ती ह्याच्या. मला लय आनंद झालाय बघा. प वांगी लावलेली पहिलं वांग नुसतं मोठं गावलं ते मला लय म्हणजे लय आनंद झालाय. भाजीला कसं सत्ताचं माळव असलं म्हणजे चांगलं असतंय व. एक तर वांग गावलं बघा आता, अजून एक दोन गावली का नाही वांगी? हाय दिसतंय इथं मग बारकाय पण ही नाही तोडत बघा मित्रांनो. ही लय छोटं वांग आहे, दिसलं का? हे बघा छोटंसं वांग आहे, ह्याला जरा अजून मोठं होऊ देते बघा येईल मग पुन्हा ह्याला तोडायचं. बारका आहे अजून, हे मोठं आहे, हे कसं मोठं आहे वांग तोडाय आलं तर. ही तर अजून बारकी लागली ती. हो का, हो का दिसते ती का? हो का ही वांग, वांगी लागली ती बरं का. तर मित्रांनो आपली वांग्याची झाडं लावलेलं बघा आता इथं कुठं फिटल्यासारखं वाटायला लागलंय. वांगी आता दिसायला लागली लागलेली. कालवणाला झालं का नाही घरचं माळवं लय गोड वाटतंय बघा. ती एखाद्या स्त्रीलाच माहिती घरचं कालवणाला असल्यावर किती खाण्यात ते मजा असते. आपण शेतात लावलेलं असलं त्याला जर आलं असं काहीतरी फळ, त्याचं कापून भाजी करण्यात लय मोठा आनंद. आपण किलोने आणा पण त्याच्यापेक्षा घरचं एक वांग शेतातलं असलं आणि ती कापून जर ह्याची नुसती पातळ आमटी केली, माझ्या शेतातलं वांग आहे मी लावलं होतं, मोठं झालं, त्याला वांग आलं, त्याचं कालवण केलं, लय म्हणजे लय मोठा आनंद असतो बघा त्यात. तर बघा लय म्हणजे लय भारी वाटायलंय बघा मला. ह्याला त्या दिवशी बघा वरखत नव्हता तर ह्यांनी चुलतीकून मागून थोडासा आणला होता, ती टाकलाय नाही. वरखताचा परिणाम आहे बरं का, वरखत टाकल्यामुळे पटापटा मोठं झालं. अजून दोन चार वांगी आहे ती, पण बारकी बारकी आहे ती, ती जरा मोठी व्हायला टाइम लागल. नाही तोपर्यंत मी एकात्र वांग्याची चिरून मी आमटी करणार आहे बघा. खळगुट मोठं लय करायचं का होईना पाताळ भाजी, पण एवढंच मी करणार. लय म्हणजे लय आनंद झालाय, तुम्हाला काय सांगून किती सांगून कसं सांगू झालंय मला खरंच बरं का. हो का ही वांगी आमची बा कशी दिसली का वांगी? झाडं अजून एवढी एवढी ही झाडं जर मोठी झाली तर ह्या झाडाला वांगी किती लागतील सांगा तुम्ही. आ दोन वप लावल्या तर एवढंच एवढंच कांदा थोडं, एवढ्याच मिरच्या, मिरच्या बी लागल्या त्या इथं कुठं थांबा तुम्हाला दावते. मिरचीला बी मिरच्या लागल्या त्या. अहो आपलं कष्ट वाया जात नसतंय व. ती म्हणते ती का नाही आपण कष्ट करत राहायचं, देव देत असतोय आपल्याला. हे का तुम्हाला दाखवते मिरची, हो बघा मिरची दिसली का? मिरचीला मिरची बी. अहो काय कमीच पडत नाही, किती बी खाऊ दे. हो काय टमाट्याला टमाटे दिसले? टमाटे कसे आहेत टमाटे? गच्च भरलंय टमाट्याचं झाड बी. मिरच्या बी लागल्या ह्या झाडाला तर बघा मिरच्या तुम्हाला दावती. झाड बघाय गेलं तर तुम्ही बघा हे झाड आता बा इथं मी बसते म्हणजे तुम्हाला दाखवता येतंय. हो का, हे झाड केवढा, एवढंच झाड आहे आणि ह्याला मिरच्या हो का, ही वरनं पांढरी फुलं अजून लागली ती, दिसलं का नाही? कशा आहेत त्या मिरच्या? अहो काय नाही, मी म्हणते फव जरी निदान केलं तर त्या फव्याला चार मिरच्या तोडून नेऊन चिरून टाकल्या तर ते सतत झालं ना आपलं आपलं. अरे मिरच्या आणा आठवडाभर त्या कॅरी बॅगेत ठेवा, ओल्या फडक्यात ठेवा, फडक्यात गुंडळून ठेवा, सुकून जाते त्या. कॅरी बॅग घातल्या का नासून जाते त्या. फ्रीज नाही, अमुक नाही, तमुक नाही, असं कोड असतंय. शेतातलं असलं म्हणजे तेवढं चार लागलं म्हणजे न्यायचं, तेवढं चार लागलं म्हणजे न्यायचं, टुरुक टुरुक सारखं यायचं रानात पळत. इथं का वांग्यातल्या पण मिरच्याला मिरच्या लागल्यात, तुम्हाला दाखवते. तुम्हाला खरं मित्रांनो सांगते, माझा आनंद का नाही गगनात सुद्धा मावना झाला या. काय हे माळवं लावलेलं आता कुठंतरी चीज झाल्यासारखं वाटायला लागले. हो का, हे मिरच्या दिसल्या का? हिरव्या गार मिरच्या आहेत का नाही? मिरची बी एक तुटली बघा माझ्याकडून. हो का, एक वांग मी तोडलं म्हणा ते आवर्जून, लय मोठं झालं नंतर न निबार झालं असतं ते, पण मी तीच आवर्जूनच तोडलं. पण ही मिरची अशी वर करायला गेली, ही मिरची तुटली बघा. हिरवी गार मिरची आहे का नाही, लवंगी मिरची तिखट जाळ. या बघा आता आमच्या शेतात माळवं येणार आहे खायला. लय काय नाही बघा लांबचा वायदा सांगत मी. ही आठ रोजात बघा ही माळवं खायला येतं या आठ रोजात. आता ही वांगी येते का नाही बारकी म्हणते, आठ रोजात ती वांगी मोठी होते ती या. आणि ही मिरच्या बी आता लागायला लागल्या त्या. लय काय नाही आता वांग्याचं चिरून कालवण करायचं वांग झालं. अ, कोण आलं गेलं फव करायला नाश्त्याला म्हणा, उपास तापास असला फराळाला शाबूला मिरच्या झाल्या झाल्या का नाही. कालवणाला काहीच नसलं तर कांद्याची पात खुडून नेऊन त्याचं कापून डाळ घालून का कांद्याची पात करायचं झालं आहे का नाही मित्रांनो. तर कसं वाटलं आमचं माळवं हे सांगा जरा कमेंटमध्ये. आणि या आमच्या शेताकडच्या माळव्याचा ही आस्वाद घ्यायला. हा लय भारी असतंय शेतातलं माळवं, अं, शेतातल्या भाज्या, पुन्हा मिरच्या बिरच्या शेतात आपल्या किती मी लावलंय, वावभर रानात लावलं या. पर तेवढंच खायला कसं सतत झालं का नाही. बाजारात इकात कवा आणायचं आणि खायचं कवा आण- आणा की आव माळवं संपलं यावं माळवं, काय सुधीक नाही कालवणाला, नुसत्या डाळी डुळ्या येत्या, आंबाट चिरच तोंड पडलंय. आणा नाहीतर आता ठेवा. आता माझ्या वांग्याला बी वांगी लागायला लागली, आ कांद्याची पात बी आली खायला. या मित्रांनो तुम्ही बी खायला.